बाप्पा, तासभर नाही वेळ, जरा लवकर पैसे पाठव. अरे, त्या बापाला 10 जणाला भीक मागावी लागणार आहे आता आणि 2000 मोबाईल मध्ये टाकून गेले तुला पाठवणार आहे, याचा कधी विचार केला तुम्ही? आणि त्याच बापाला तुम्ही घरातून बाहेर काढता, कुठं फेडायचं हे? आणि सांगून जायला आता बाबांनो, जशी करणी तशी भरणी. आता पहिलं वेगळं होतं. जर तुम्ही आपल्या आई बापांना त्रास द्याल ना, तर तुमची पुढची पिढी, तुमची मुलं सुद्धा तुम्हाला घरातनं बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तो बाप, त्या बापाला कधी विसरू नका, आई वडिलांना कधी विसरू नका. आणि माय बाप केवळ काशी, तुम्हाला कुठं तीर्थाला जाण्याची गरज नाही का? अरे, स्वयं भगवान परमात्म्याचं रूप म्हणजे आपली आई आणि आपला बाप आहे हो. फक्त आई वडिलांचं सकाळी उठल्या उठल्या दर्शन घ्या, तुम्हाला कुठंही जाण्याची गरज नाही. आज तो पुंडलिक खूप पापी होता, दुष्ट होता, फक्त आई वडिलांची सेवा केली. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. आणि भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी. फक्त आई वडिलांची सेवा केली. म्हणून बापानो, आई वडील खूप मोठं दैवत आहे.
देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलाच्या पावन चरणावरी. देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलाच्या पावन चरणावरी. आधी चरण धरावे तू आई बापाचे, मग स्मरण करावे तू भगवंताचे. तुला होईल दर्शन मन मंदिरी. आई
आई वडिलांचं फक्त तुम्ही चरण स्पर्श दर्शन घ्या, सगळी तीर्थ तुमच्या जवळ येतील हो. पण त्या आई बापांना त्रास देऊ नका आणि त्यांना कधीच विसरू नका.